नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी. वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांची जाहीर सभा रविवार दिनांक 21 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता कराड येथील जनता व्यासपीठावर होणार आहे. सातारा लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार सहदेव केराप्पा ऐवळे यांच्या प्रचारार्थ सभेचं आयोजन करण्यात आलं असून सभेमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या भूमिकेबरोबरच ज्यांनी ज्यांनी वंचित बहुजन आघाडीवर टीका केली आहे त्यांना सडेतोडपणे उत्तरे देऊन वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या तडाखेबंद मार्गदर्शनानं वंचितांच्या तोफा यावेळी धडाडणार असल्याची माहिती चंद्रकांत खंडाईत यांनी पत्रकार परिषदेत दिली.
देशाच्या दृष्टीनं ही लोकसभा निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे आणि या देशाची लोकशाही ही भांडवलशाही, घराणेशाही आणि केंद्रित अशी लोकशाही गेली 70 वर्षामध्ये बनवलेली आहे आणि त्यामुळं वंचित बहुजन आघाडी या लोकशाहीला घराणेशाहीमध्ये, भांडवलशाहीमध्ये अडकलेल्या लोकशाहीला मुक्त करून लोकशाहीचं सामाजिकीकरण, लोकशाहीचं विकेंद्रीकरण आणि वंचित घटकांना लोकशाहीच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, असदुद्दीन ओवैसी आणि सर्व समाज घटकातील राज्य समन्वयक यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. आणि या निवडणुकीच्या माध्यमातून सर्व वंचित समाजातल्या घटकाच्या अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य आणि त्यांच्या जगण्यासाठी लागणाऱ्या ज्या ज्या सुविधा आहेत त्या सर्व राबवण्यासाठी आणि त्या राबवल्यानंतर ग्लोबल विकासाचा मुद्दा घेऊन या देशाला प्रगतीपथावर घेऊन जाण्यासाठी वंचित बहुजन आघाडी कटिबद्ध आहे आणि तो दृष्टिकोन ठेवून आम्ही ही लोकसभेची निवडणूक लढवत आहोत. आणि त्या दृष्टिकोनातून आमचे नेते सातत्यानं महाराष्ट्रभर सभा संमेलनांच्या माध्यमातून लोकजागृती करताना दिसत आहेत. लोकांचा सहभाग अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्हाला मिळताना दिसतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून 21 तारखेला कराडच्या जनता व्यासपीठावर आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित आघाडीचे समन्वयक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सकाळी शार्प 10 वाजता म्हणजे 10 वाजता सभेचं आयोजन केलेलं आहे. तरी या सभेला सर्व वंचित समूहातील घटकांनी वेळेत उपस्थित राहावं अशी विनंती या ठिकाणी आम्ही सातारा जिल्ह्याचे MIMचे अध्यक्ष अल्ताफभाई शिकलगार, आमचे ॲडव्होकेट मोहिते साहेब, भारिप बहुजन महासंघाचे कराड तालुका अध्यक्ष ऋषी कांबळे आणि जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं आम्ही नम्र विनंती करतो.
सर्वसामान्य जनता वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्यानं वंचित बहुजन आघाडीचाच विजय होईल असा विश्वास वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा प्रमुख समन्वयक चंद्रकांत खंडाईत यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. यावेळी पत्रकार परिषदेला अल्ताबाई शिकलगार, ॲडव्होकेट संभाजीराव मोहिते, ऋषिकेश कांबळे, हुजैफा मुल्ला, विश्वास भोसले, गणेश भिसे, सुरेश बोलपत्ती, बाळासाहेब सावंत आदींची प्रमुख उपस्थिती होती. YZ India TV, Karad. ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण YZ India टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.